श्रीराम समर्थ. समर्थाने एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कोणाला मदत करत असतो, कोणाला मदत करत नाही. परंतु समर्थ म्हणाले, आपण एखाद्याला मदत करणं खूप गरजेचं असतं, परंतु दुष्टाला मदत करणं खूप धोकादायक असतं. कसा भाग दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. एका जंगलामध्ये एक धष्टपुष्ट आणि लबाड लांडग्यामागं एक धनगर लागला होता. त्याच्या कळपातल्या कोकरांना तो लांडगा खूप त्रास द्यायचा. लांडगा पुढं आणि धनगर मागं असं ते दोघं पळत होते. पळता पळता एका आडोशाला त्या लांडग्याला एक कोकरू दिसलं. लांडग्यानं त्या कोकराला घाबरवलं, डोळ्यांनी भीती दाखवली आणि त्याच्या पुढे ऐटबाज मल्लासारखा उभा राहून तो म्हणाला, बघा प्रत्यक्षात, ए कोकरू, मी काय सांगतो ते नीट ऐक. माझ्या मागं धनगर लागलाय, मी या झुडपात लपतो, तो तुला विचारील लांडगा कुठं गेला, तेव्हा तू त्याला सांग लांडगा दुसऱ्या रस्त्यानं गेलेला आहे. याद राख, मी इथं लपलेलो आहे, हे त्या धनगराला अजिबात सांगू नकोस. कोणी सांगितलं? लांडग्यानं त्या कोकराला सांगितलं. तू माझं ऐकलंस तर मी तुला नक्कीच बक्षीस देईन. आता ते बिचार गरीब कोकरू त्याने सांगितल्याबरोबरच मान हलवली आणि लांडगा झुडपात लपला. इतक्यात धनगर तिथं आला त्या जागेवर. त्याने कोकराला विचारलंच, अरे कोकरा, इथे लांडगा पाहिलास का?
कोकरू म्हणाल, मालक, लांडगा त्या बाजूने गेलेला आहे, त्या दुसऱ्या रस्त्याने निघून गेलेला आहे. मी त्याला पाहिलं, इथे नाही आला तो. कोकरानं दाखवलेल्या मार्गानं धनगर धावू लागला. थोड्या वेळात झुडपात लपलेला लांडगा ऐटीत बाहेर आला. अरे बाबा, माझ्या हातात सापडूनही मी तुला खाणार नाही. हेच तुझं बक्षीस नाही का? जा आता, मीही पळतो इथून. लांडगा तिथून पळून गेला. कोकरू मनातल्या मनात म्हणाल, देवाची कृपा आहे म्हणून मी वाचलो, नाहीतर प्रत्यक्षात मला खाऊन टाकलं असतं. ज्याप्रमाणे आपल्या ताकदीच्या जोरावर ते माझ्यासारख्या गरीब प्राण्यांवर सत्ता गाजवतात. खरं तर मी त्याला मदत करायला नको होती. कधीतरी तो आपल्याला किंवा इतर कोकरांना त्रास नक्कीच देणार. म्हणून दुष्टांना मदत करणं चुकीचं असतं. का भाग दिलेला? कारण एकदा त्याला सोडलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात पुढच्या वेळेला नक्कीच स्वभावाप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे लहान मूल असतं, आपण त्याला सांगितलं, अरे हे करू नकोस, त्याने वडील म्हणाले म्हणून त्याने ऐकलं आणि केले नाही. परंतु वडील जसे घराबाहेर पडले त्याप्रमाणे तो सुरुवातीला बघा बाबा गेलेत का पहिलं पाहिलं आणि नंतर जी न होणारी गोष्ट त्यांनी करून टाकली. म्हणजे विचार करा, स्वभाव कसा असावा, त्या स्वभावामध्ये बदल कसा करायचा, आपल्यामध्ये परिवर्तन, आपल्यामध्ये बदल कसा घडून येईल. आपण सर्व ठिकाणी जर पाहायला गेलो, अनेक प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात, आपल्याशी संवाद सुद्धा घडत असतो. परंतु ज्याप्रमाणे लबाड लांडगा बघा कोणाच्या हाती लागला नाही, म्हणून आपला देहसुद्धा त्या आठ विषय विकारांच्या हाती लागता कामा नये. त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. ही खरी युक्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. जर त्या विषय विकारांमध्ये जर आपला देह अडकला, आपल्याला अनेक प्रकारचे मार्ग आहेत, तरीसुद्धा आपला देह त्यामध्ये अडकतो. आणि एकदा की अडकला की जगणं मुश्किल होऊन जातं. म्हणून युक्ती कुठे प्रत्यक्षात आपल्याला प्रकट झाली पाहिजे, बरोबर की नाही? युक्ती प्रकट होत नाही, परंतु युक्तीचा मार्ग आणि बुद्धीचा वापर ज्याप्रमाणे आपल्यामध्ये असेल ना, तर खरंच आपण बघा, लहान मूल असतं, जर ते ऐकलं नाही ना, आपण डोळ्यांनी त्याला भीती दाखवतो. डोळे वटारून आपण जरी पाहिलं तरी लहान मूल घाबरतं. त्याला कळतं की बाबांचा राग त्यांच्या डोळ्यांमधून येतो, बरोबर की नाही? परंतु आपण ज्यावेळी त्यांना लाडामध्ये सांगत असतो, ते मूल बघा प्रत्यक्षपणे सर्व ऐकतं आणि ऐकल्याबरोबरच मित्रांच्या संगतीमध्ये ज्यावेळी वाईट संगतीला लागतो त्यावेळी आपणच डोक्यावर हात मारून बसतो. म्हणून दुष्टाला मदत नको. आता दुष्ट कोण? समर्थ म्हणाले, कसं ओळखायचं, कोणाला मदत करायची, कसं ओळखायचं कसं? ज्याप्रमाणे कोकराने मार्ग दाखवला की लांडगा इथे आलेला नाही, त्याला माहीत होतं की लांडगा इथे लपून बसलेला आहे, परंतु त्याला लांडग्याला वाचवण्यासाठी स्वतःला खोटं बोलावं लागलं. ही त्याची पहिली चूक. दुसरी चूक म्हणजे त्याला स्वतःला माहीत होतं की जर मी खरं सांगितलं तर मला लांडगा मला सोडणार नाही. परंतु लांडग्याने काय दिलं? आमिष दाखवलं, लोभ बघा कसा आला की मी तुला एक बक्षीस देईन. त्या बक्षिसाच्या जोरावर त्यांनी काय केलं? धनगराला चुकीचा मार्ग दाखवला.
बरोबर की नाही? म्हणून कुठल्या लोभापायी, कुठल्या विषय वासना आपला देह अडकता कामा नये. जे आहेत ना काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता, या आठ मार्गावर प्रत्यक्षपणे आपला देह, ज्याप्रमाणे बघा लांडगा कशा प्रकारे बाहेर आला, आयटीत बाहेर आला, तशी आपली देहबुद्धी, आपला देह हा आयटीत त्या आठ विषय विकारांवर उभा राहिला पाहिजे. त्यांना मदत करायची गरज नाही, ते आपल्याला जाळ्यात गुंतवतात, त्या जाळ्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. म्हणून मार्ग उत्तम असा प्राप्त झालेला आहे. मार्ग भक्ती मार्गाचा आहे. त्या भक्ती मार्गात जो अडकलेला देह आहे ना, त्याला नक्कीच सायुज्य मुक्ती आणि मोक्ष प्राप्ती झाल्याशिवाय बघा ज्या प्रकारे सायुज्य मुक्ती, मोक्ष प्राप्ती हे मार्ग आपल्याला प्राप्त झाले, त्याच प्रकारे सामर्थ्याची सुद्धा प्राप्ती आपल्याला प्राप्त होणारच. जय जय रघुवीर समर्थ.